लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हर हर महादेव आदिवासी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांबाबत हे निवेदन देण्यात आलेलं आहे. हर हर महादेव आदिवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शत्रुघ्न झोंबाड यांच्या अध्यक्षतेखाली हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. आदिवासी जमिनी मूळ मालकास मिळाव्यात, त्याचबरोबर शहरातील आदिवासी बांधवांना जात पडताळणीला त्रासाला सामोरं जावं लागत आहे, ती पद्धत सुलभ करावी. औद्योगिक वसाहतीतील काही कंपन्यांची माहिती अधिकार टाकले असता माहिती मिळत नाही. आर टी आय अंतर्गत सर्व मागितलेली माहिती ही प्रदान करण्यात यावी. कुणी माहिती देण्यास नकार अथवा टाळाटाळ करत असल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनात करण्यात आलेली आहे. नाशिक तालुक्यातील शिंगवे बहुला येथील त्याचबरोबर देवळाली कॅम्प या गावातील नागरिकांना त्यांच्या घराचे सातबारे मिळण्यात यावे. मालेगाव तालुक्यातील आदिवासी दोन गावे गडबड आणि लुला गावातील आदिवासी शेतकरी बांधवांच्या नावावर सोसायटीचा घोटाळा केलेला आहे. त्या गडबड सोसायटीचा शासनानं ऑडिट करावी अशी मागणी देखील या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शत्रुघ्न झोंबाड आणि चिंतामण भागरे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
माझे नाव चिंतामण भिका भांगरे, राहणार गडबड, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील रहिवासी शेतकरी असून आमच्या येथे संपूर्ण गाव आदिवासी असून कार्यकारी विविध सोसायटीत गैरवर्तणुकीमुळे आमच्या येथे तीस ते चाळीस पन्नास अशा हजार रुपये दिले, पण त्यांनी अडीच दोन लाख रुपये, तीन लाख रुपये, पाच लाख रुपये, आठ ते दहा लाखापर्यंत असा फ्रॉड करेले. त्याचंच त्याचप्रमाणे त्या सोसायटीचं चौकशी होऊन आमच्या सोसायटी नील होऊन आम्हाला न्याय मिळावा हीच विनंती शासनाला.
आज आम्ही मालेगावमध्ये लुला गडबड ह्या गा गावामध्ये जी आदिवा आपलं विकास सोसायटी आहे, गडबड नावाची सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये गैरप्रकार झालेला आहे. आमच्या आदिवासी लोकांची फसवणूक झालेली आहे. त्या लोकांनी कोणी दहा लाख, कोणी दहा हजार, कोणी पंधरा हजार किंवा कोणी वीस हजार किंवा पासष्ट हजार अशापैकी रकमा घेतलेल्या आहे. त्यांच्या नावावरती त्यांनी कोणी अडीच लाखाचं, कोणाचं साडेचार लाखाचं, कोणाचे पंधरा लाखाचे असे लो लोन लाद ला लादण्यात आलेले आहे. या सर्वांची खात्याची ऑडिट लावावा अशी आमची संघटनेची मागणी आहे. त्यानंतर आमच्या आदिवासी जमिनी बिगर आदिवासींनी बळकवलेल्या आहे. काहीतरी थोड्या बोटा इतके रक्कम पैसे घेतलेले, दोन तीन लाख रुपये घेऊन आणि त्या त्या जमिनीवर, आदिवासी लोकांच्या जमिनीवर गैर आदिवासी लोकांचा कब्जा आहे, तो कब्जा शासनाने द्यावा. दुसरी गोष्ट, नाशिक तालुक्यामध्ये शिंगवे बाहुला हे गाव आहे. त्या गावाला सत्तर वर्ष झाले, सात बारा उतारा शासनाने शासनाची नोंद केलेली नाही, त्याची नोंद व्हावा. चौथा मुद्दा, जे आर टी आय दाखल केल्या जातात, एम I D C असो या कोणत्याही अधिकाऱ्यांच्या वर्गामध्ये दाखल केल्या जातात, त्या ठिकाणी ते अधिकारी बेजबाबदारी उत्तरे देतात, त्या ठिकाणी त्यांना ती माहिती दिली जात नाही. अपील अपील केल्यावरसुद्धा त्यांना त्या अपीलीची सुनावणी होत नाही. अशा प्रकारे अशा लोकांवर कलेक्टर साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करावी. आमची संघटनेचे पाच मुद्दे आहे, ते न झाल्यास आम्ही पुढच्या नऊ तारखे नऊ दहा दोन हजार चोवीस रोजी नाशिक ते Mumbai मंत्रालय या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन देणार आहे.
दरम्यान हे निवेदन देते प्रसंगी चिंतामण भागरे, विष्णू भागरे, जिजाऊ कांगणे, साजन नाडेका, सुखदेव गुमारे, यशो अशोक पवार, रमाबाई भांगरे, कलाबाई भांगरे आदी उपस्थित होते. त्याचबरोबर पांडुरंग भांगरे, शिवाजी गुमाडे, उत्तम भोईर, गुलाब भांगरे आदी आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.